नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनसे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात उमेदवार देणार का? राज ठाकरेंनी दिले असे उत्तर. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा निवडणुकीच्या मैदानात पूर्ण ताकदीनं उतरणार आहे. त्यासाठी राज ठाकरे यांनी राज्यव्यापी दौरे सुरू केले आहेत. विधानसभा निवडणुकीत दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवण्याची घोषणा राज ठाकरे यांनी यापूर्वीच केली. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधून सर्वात मोठा निर्णय राज्य सर राज सर ठाकरे यांनी जाहीर केला. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात उमेदवार देणार का, त्यावरील पडदा राज ठाकरे यांनी स्वतःच उठवला. लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असणारे राज ठाकरे आता महायुतीच्या विरोधात निवडणुकीच्या रणात असणार आहेत. त्यासाठी ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात सुद्धा उमेदवार देणार आहेत. नागपुरात बोलताना राज ठाकरे म्हणाले की,
नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
येस.
तर त्याला धरून एकनाथ शिंदेच्या मतदारसंघातही उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
राजसाहेब, एक एक अं, एक एक.